मालगाव ग्रामपंचायतीमध्ये महिलांचा राडा, नागरी सुविधा द्या अन्यथा घरपट्टी वसुली थांबवा, सरपंच ग्रामसेवकाला धरलं धारेवर. मालगाव ग्रामपंचायतमध्ये मासिक मीटिंग सुरू असताना अपुऱ्या मिळणाऱ्या नागरी सुविधाकरिता सुभाषनगर येथील महिलांनी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व सदस्य यांना चांगलेच धारेवर धरलं.
पिण्याचे पाणी, रस्ते, गटारी, घनकचरा व्यवस्थापन अशा अनेक मूलभूत सुविधा मालगाव ग्रामपंचायत देत नसल्याने महिला आक्रमक झाल्या. अपुऱ्या सुविधांमुळे नागरिकांचे अतोनात हाल होत असून महिन्यातून 2 वेळाच पिण्याचे पाणी सोडलं जातं. पाणीपट्टी मात्र भरमसाठ आकारली जात असल्याने आम्हाला पिण्याचे पाणी द्या अशी मागणी करण्यात आली.
असा आरोप आहे की तुमचा आरोप आहे की तिथं कामं निष्कृत झालेले आहेत, काही कामं झालेली नाहीत, पण त्यांचं मत आहे की असे कामं झालेले आहेत.
काहीच झालेलं नाहीये.
आता आम्ही तर
नाही, कचरा गाडी नाही आहे, पाणी तर 15-15 दिवस येत नाही.
आम्ही तर 1990 साली आम्ही येऊन राहिलोय. 90 सालापासून एकही त्यांनी रस्ता केलेला नाही, काही गटरी झालेली नाही, कचरा कधी नेलेला नाही, का तिकडे लक्ष पण दिलेलं नाही.
ग्रामपंचायतमधले तुमचे सदस्य किंवा त्या वॉर्डातले सदस्य, सरपंच,
आणि आम्हाला 7/12चा उतारा नाही, 7/12चा उतारा म्हणून देतो म्हणून 1914 साली आमच्याकडून पैसे घेतलेत 7,500-7,000. त्याचं काही केलेलं नाही अजून, 7/12 तर मिळालेलं नाही. समजा आम्हाला काय घरावरती कर्ज काढायचं किंवा मुलांना शिक्षणासाठी काय उपयोग करायचा म्हटलं तर आम्हाला काही जमत नाही त्याच्यावरती.
अहो, नवीन कनेक्शन
आता या वयात आम्ही काय करणार आहे सांगा तुम्ही.
ते आधार कार्ड सुद्धा इथे जमा केलेले नाही त्यांनी.
कुठे गेलं?
हा, कुठे गेले?
अनेक समस्या आहेत.
मुलांच्या शिक्षणासाठी पण काही कागदपत्र लागतात, त्याच्यासाठी पण इथं पैसे घेतले जातात. इथं पैसे
एखाद्यावर जरी राहिलं तरी
पाणीपट्टी वसुली जबरदस्तीने, सगळ्या बिलांची वसुली जबरदस्ती.
वसुली करू देत, आमचा विकास पण तसा करू देत ना ते. आमचा विकास करू देत, वसुली करू देत, आम्ही वापरतो बिलं वसुली करू देत, पण आमच्या सोयी पण तशा व्हाव्या.
काही राहिलेलं नाही.
वारंवार स्वच्छतेची मागणी करूनही कचऱ्याचे ढीग घरासमोर पसरले जात असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. घाणीचं साम्राज्य वाढल्याने नागरिक हैराण झालेत. जोपर्यंत नागरी सुविधा मिळत नाहीत तोपर्यंत जबरदस्ती वसुली केली जाणारी घरपट्टी थांबवावी अशी मागणी यावेळी महिलांनी केली. मागणी पूर्ण न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी उपस्थित महिलांनी दिला. 15वा वित्त आयोग दलित वस्ती सुधारणा अंतर्गत दिल्या जाणाऱ्या सुविधा ग्रामपंचायतीमार्फत मिळत नसल्याने नेमका फंड जातो कुठे असा प्रश्न महिलांनी उपस्थित केला. यावर कोणतेही समाधानकारक उत्तर सरपंच, ग्रामसेवक यांना देता आलं नाही. केवळ देशी दारू, बार, वाईन शॉप यांना परवाने देऊन दारूची दुकाने थाटली जात असल्याने आम्हाला सुविधा मिळणार कधी असा प्रश्न महिलांनी उपस्थित केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.